बालभारती कथा विश्व. झुळूक मी व्हावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. लावुनी अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातुनी फिरता उधळून द्यावा. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पांचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. घेईल मन तिकडे स्वैर झुकावे. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. ही छान अशी कविता दा. अ. कारे. ही छान अशी कविता दा. अ. कारे यांची वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. ही छान अशी कविता दा. अ. कारे यांची मंद झुळूक व्हावे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.